नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याला शेतीमालाला भाव, शेतीमालामध्ये जर 2 रुपये एक्स्ट्रा मिळाले तर किती आनंद होतो. ज्यावेळेस त्याची जमीन जाते, एखाद्या प्रकल्पामध्ये जमीन जाते, पूर्ण कुटुंब ज्या ठिकाणी राहत असतं त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ज्या ठिकाणी त्या कुटुंबाचा होत असतो, ज्यावेळेस ती जागा उद्ध्वस्त होते त्या ठिकाणी असलेले प्रेम माया लावलेलं झाड असेल, ज्या ठिकाणी आपण राहतो ते घर असेल, ज्यावेळेस काही गोष्टीमुळे उद्ध्वस्त होतं त्यावेळेस माणसाची कितीतरी म्हणजे माया लावलेल्या त्या गोष्टी असतात, त्याच्यापासून आपल्याला हे भेटते. आज मी तुम्हाला जी सांगणार आहे, बुलढाणा जिल्ह्यातील पुसद तालुक्यामध्ये केशव शिंदे हे अण्णा नावाचे तरुण 85 वर्ष वयाचे वृद्ध राहत होते. पुरोगामी काळामध्ये जे पिढ्यानपिढ्या चालत असलेला व्यवसाय म्हणजे शेती हा त्यांचा व्यवसाय होता. त्यांना 3 मुले होती. मग त्यांचा व्यवसाय व्यवस्थित चालत होता. व्यवसाय व्यवस्थित चालत असल्यामुळे घरदाराचा संसार बी व्यवस्थित चालला होता. मग 2009 दरम्यान 2009ला त्यांच्या शेतामध्ये एक प्रकल्पाचा सर्वे होऊन गेला. तो प्रकल्पाचा सर्वे दुसरा कुसरा कोणता नसून तो रेल्वेचा प्रकल्प जाणार होता. त्यावेळेसचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी यवतमाळ ते नांदेड असा रेल्वे मार्ग बनवण्याचा मॅप तयार केला. त्याप्रमाणे त्याची रेल्वेच्या पूर्ण अधिकाऱ्यांनी सर्वे चालू केला. सर्वेच्या दरम्यान ज्या आजोबांच्या रानामधून ही रेल्वे जाणार होती त्या आजोबाच्या रानामध्ये पूर्ण रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी होणार होतं. त्यामुळे त्यांचं अख्खं क्षेत्र त्या ठिकाणी रेल्वेच्या जागेमध्ये जाणार होतं. ज्यावेळेस पूर्ण क्षेत्र जाणार होतं, त्यांचं घर असेल, त्यांचे सागाची झाडं असतील, मग इतरत्र झाडं होती, पण त्या पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या झाडांमध्ये त्यांचं एक अनोखं झाड होतं. त्याच्यामध्ये त्या झाडाचं नाव त्यांना माहिती नव्हतं, पण ते वर्षानुवर्ष त्या झाडाला पूजत असे, त्याची मनोभावे सेवा करत असे. कारण त्यांच्या घरामध्ये अशी एक म्हण होती की ती झाड म्हणजे एक देवाचं स्वरूप आहे. मग त्या झाडाची ते वर्षानुवर्ष सेवा करत होते. पण अचानक जेव्हा त्यांच्या शेतामधून ही प्रकल्प जाण्याचा निर्णय झाला, अधिकारी जेव्हा तिथं बघायला आले त्यावेळेस ते हजारो वर्षापूर्वीचं झाड त्यांनी बघितलं. मग ते झाड बघितल्यावर अधिकाऱ्यांनी त्याचा पूर्ण म्हणजे त्याचं पूर्ण झाडाचं निरीक्षण केलं आणि झाडाचं निरीक्षण केल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं, हे तर रक्तचंदनाचं झाड आहे. मग ज्यावेळेस शेतकऱ्याच्या शेतामध्ये रक्तचंदनाचं झाड आहे असं कळाल्यावर मग त्या शेतकऱ्याला कुठंतरी वाटायला लागलं की हे रक्तचंदनाचं झाड म्हणजे कोट्याधीश बनवणारं झाड.
मग त्यातून ज्यावेळेस शेतकऱ्याला सांगितल्याबरोबर मग त्यांच्या घरच्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की ह्याचा मोबदला व्यवस्थित आम्हाला भेटायला पाहिजे, आम्हाला ह्या झाडाचे पैसे आज जे रक्तचंदन जो काही भाव आहे त्या भावाप्रमाणे आम्हाला पैसे दिले पाहिजेत. मग ज्यावेळेस रेल्वेनं हा प्रस्ताव त्यांच्या अधिकाऱ्यांच्या पुढं मांडला, त्या अधिकाऱ्यांनी विचार केला की ह्या झाडाला जर आपण तोडला तर भरपूर प्रमाणामध्ये ह्या शेतकऱ्याला पैसे देण्याची वेळ आपल्यावर येईल. त्याच्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की तो मार्ग जो त्यांनी रोड मॅप बनवला होता तो डायव्हर्ट केला आणि डायव्हर्ट केल्यामुळे त्या शेतकऱ्याने कोर्टामध्ये आपली याचिका दाखल केली. मग ज्यावेळेस याचिका दाखल केली त्यावेळेस कोर्टानं असा निर्णय दिला की जो रोड मॅप तुम्ही बनवला आहे त्या ठिकाणूनच तुम्हाला हे रेल्वेचा मार्ग तिथून तुम्हाला न्यावा लागेल, तिथं रेल्वे स्टेशन बनवावं लागेल. मग त्यावेळेस कुठंतरी ते रेल्वे मार्ग तिथून बनवण्यात आला, ते झाड पण तोडण्यात आलं. पण ते झाड तोडल्यानंतर देखील त्याचा जो मोबदला असतो, मग त्या आजच्या घडीला तर त्या झाडाची किंमत 5 कोटी रुपये इतकी आहे. मग बऱ्याच 2009पासून ह्या प्रकल्पाला सुरुवात झाली होती, तो रेल्वे प्रकल्प पूर्ण बी झाला, पण त्या शेतकऱ्याला कुठंही आजपर्यंत न्याय मिळाला नाही. परंतु आता त्याचा निर्णय मेमध्ये लागला आहे. म्हणजे ज्यावेळेस गेल्या वर्षीचा मे चालू होता त्याच्यामध्ये त्यांचा निर्णय, त्यांचा दिलासा भेटला होता. मग दिलासा भेटल्यावर थोडा शेतकरी शांत झाला, पण तेव्हा तारखा तारखा करत करत आजच्या 31 मार्चपर्यंत ही तारीख चालली. मग त्यावेळेस आज कोर्टानं त्यांना रेल्वे प्रशासनाला सांगितलं की तुम्ही ह्याच्यामध्ये आता 1 कोटी रुपये कोर्टामध्ये सादर करा आणि देयक रक्कम ही शेतकऱ्याला 50 लाख रुपये द्या. ज्यावेळेस निकाल लागेल त्याचा योग्य ते किंमत बघून आपण पूर्ण रक्कम देऊन टाकू. हे सगळं निश्चित झाल्यावर आज कोर्टानं निर्णय की त्यांना 50 लाख रुपये त्या शेतकऱ्याला मिळालेत आणि एका रक्त चंदनाच्या झाडामुळे कित्येक कोटीचा मालक आज हा शेतकरी होऊन गेलेला आहे. हे अण्णा झालेले आहेत. ह्या अण्णांचं नशीब म्हणावं लागेल, कारण त्यांना जे पुण्याई, त्यांनी आजपर्यंत जी सेवा घडली होती त्यांच्या झाडाची, त्या झाडानं आज कुठंतरी त्यांना फळ दिलं आहे. मित्रांनो, निसर्गाची सेवा करीत राहिल्यावर नक्कीच फळ मिळतं, हेच यातून सिद्ध झालं आहे. धन्यवाद.